नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज इंडिया एक्झिम बँकमध्ये जवळजवळ पन्नास मॅनेजमेंट ट्रेनी जागांची भरती आली आहे. त्याची सविस्तर आपण जाहिरात पाहणार आहोत. तर मी आपल्यासमोर आता जाहिरात ओपन करत आहे आणि जाहिरातमध्ये आपण जी पण सविस्तर माहिती आली आहे त्याची रिक्वायरमेंट काय आहे, एज्युकेशन, एज क्रायटेरिया व इतर सर्व माहिती पाहूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. जसं की आपल्या इथं दिसत असेल, सर्वात प्रथम जे रिक्वायरमेंट आपल्याला दिसत आले ती आहे मॅनेजमेंट ट्रेनीची. आणि एक्झिम इंडिया एक्सपोर्ट इम्पोर्ट बँकेचं महत्त्वाचं जे काम आहे ते इंडियाचा ट्रेड जो आहे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट यासाठी फायनान्शियल पुरवठा करणे किंवा त्या ट्रेड कसा जास्तीत जास्त करता येईल यासाठी भर देणे आहे. तर एलिजिबल कॅन्डिडेट जे असणार इंडियन सिटीजन, त्यांच्याकडून जवळजवळ अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यामुळं आपण जर हे एज्युकेशन कॅल क्वालिफिकेशन पूर्ण करत असाल तर आपण ह्या सरकारी नोकरीचा लाभ घेऊ शकणार आहात. तर वेबसाईट ओपन जी होणार आहे ती अठरा सप्टेंबरला ओपन होणार आहे. अठरा सप्टेंबरला वेबसाईट ओपन होणार आहे. आणि आपण जर इथं बघितलं आता last day of apply applying and payment of examination fee जर बघितलं तर ऑक्टोबर सात दोन हजार चोवीस आहे. Tentative month of written exam आपली होऊ शकते ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा एक्झाम होऊ शकते. एक्झाम डेट आपल्याला आपल्या जे कम्युनिकेशन मोडेम असेल त्याद्वारे आपल्याला वेळोवेळी बँकेतर्फे कळवण्यात येणार आहे. तर इथं असं देण्यात आलं की candidate are advised to regularly check the bank website. Ji website आहे ती आपल्याला देण्यात आली आहे W W dot Exim bank India dot in slash careers he website देण्यात आली आहे, जी आपल्याला वेळोवेळी चेक करायची आहे. Examination and interview will be conducted in the following cities. Examination आणि इंटरव्ह्यू जे आहे ते मुंबई, कोलकाता, पुणे, न्यू दिल्ली, ट्रिची, हैदराबाद, लखनौ, वाराणसी, गुवाहाटी अशा महत्त्वाच्या ठिकाणी घेतले जाणार आहेत. यासाठी नंबर ऑफ जर वॅकन्सीज बघितले तर आपण तो ओपनसाठी जर आपण बघितलं जवळजवळ पन्नास, टोटल पन्नास जागा, ओपनसाठी बावीस, एस सीसाठी सात, एस टी करता तीन, ओ बी सी तेरा, ई डब्ल्यू एस पाच आणि पी डब्ल्यू बी डी करता दोन जागा अशा ठेवण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये सविस्तर जर इलिजिबिलिटी बघितली आपण शैक्षणिक तर ती all the eligibility age education qualification it is shall be computed as mentioned in subsequent paragraph. तर आपल्याला इथं खाली माहिती देण्यात आलेली आहे. मॅनेजमेंट ट्रेनिंग बँकिंग ऑपरेशनमध्ये हा जॉब असणार आहे. तर मिनिमम सिक्स्टी पर्सेंट ॲग्रिगेशन आपल्याला असणं आवश्यक आहे ग्रॅज्युएशनमध्ये, जो की आपला तीन वर्षाचा ग्रॅज्युएशनचा कोर्स असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएट असणं हे आवश्यक आहे. M B A, P G D B A, P G D B M, M M S अशा जर आपण क्वालिफिकेशन धारण करत असाल तर आपण यासाठी अप्लाय करू शकणार आहात. तसंच आपल्या इथं देऊन येते candidate who have appeared appearing for the final examination in the post graduation or chartered accountancy and are expecting their result in the year two zero two five are eligible to apply. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये ज्यांचे रिझल्ट येणार ते सुद्धा यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. आता इथं आपल्याला बाकीची माहिती देण्यात आली आहे की टोटल पोस्ट आहेत कोणत्या वर्गाकरता किती जागा ठेवण्यात आलेल्या आहेत.
तर बघितलं तर आपण पुढे अशी माहिती आहे की candidate should possess excellent communication skill and should be proficient in use of computer and information technology. कारण आपण बँकिंग क्षेत्रात काम करत असल्यामुळे आपलं कम्युनिकेशन, त्याचबरोबर आपल्याला कॉम्प्युटरचं नॉलेज असणं हे आवश्यक आहे. एज लिमिटचा जर आपण विचार केला, एक ऑगस्ट दोन हजार चोवीसवर एज लिमिट आपल्याला गृहीत धरलं जाणार आहे. तर ट्वेंटी वन इयर्स आणि अठ्ठावीस वर्ष, म्हणजे एकवीस ते अठ्ठावीसमधले उमेदवार ह्यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ॲज युज्युअलप्रमाणे एस सी एस टी करता एज सुटीत आपल्याला दिसून येत आहे. अदर बॅकवर्ड्स ओ बी सी करता एकतीस वर्ष आणि पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटीज करता त्रेचाळीस, एक्केचाळीस आणि अडतीस असं आपल्याला इथं सविस्तर अशी कॅटेगरी वाईज आपल्याला इथं एज दिसून येते. रिझर्वेशनप्रमाणे आपल्याला रिझर्वेशन हे मिळणार आहेच आहे एजमध्ये. बाकी जर आपण इथं माहिती बघितली तर आपल्याला इथं सॅलरी जर बघितली तर आपल्याला मंथली स्टायपेंड जे आहे ते पासष्ट हजार रुपये, म्हणजे सिक्स्टी फाईव्ह थाउजंड आपल्याला मिळणार आहे. आणि एकदा का आपण सर्व्हिसमध्ये आल्यानंतर आपल्याला अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी आणि टोटल बाकी जर भरती बघितली तर आपल्याला जवळजवळ पंच्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये असं पेमेंट आपल्याला इथं दिसून येत आहे. आणि इथं डायरेक्ट बँकेच्या पेरोलवर आपलं सिलेक्शन होणार आहे. तर हे एक आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. जर आपण वर सांगितलेले क्वालिफिकेशन जर क धारण करत असाल तर शंभर टक्के आपण यासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे. आता यासाठी आपण जर बघितलं तर इन्फॉर्मेशन ऑफ एक्झामिनेशन सेंटरची तर माहिती, जसं वर मी तुम्हाला सांगितलं, महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि पुण्याला दोन एक्झामिनेशन सेंटर आहेतच. स्ट्रक्चर ऑफ रिटन टेस्ट जर बघितलं आपण तर प्रोफेशनल नॉलेज सब्जेक्टिव्ह असं देण्यात आलेलं आहे. यामध्ये पार्ट वनमध्ये फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये क्वेश्चन वन कंपल्सरी क्वेश्चन आहेत, मार्क आहे चाळीस आणि टाईम आहे अडीच तास. आणि पार्ट टूमध्ये जर बघितलं आपण तर सहा six out of eight question आपल्याला कंपल्सरी आहेत, सिक्स्टी मार्क आहेत आणि त्या दोन्ही जे क्वेश्चन्स आहेत ते आपल्याला अडीच तासात कंप्लीट करायचे आहेत. अदर इन्फॉर्मेशन जर आपण बघितली तर अशी देण्यात आलेली आहे की इथे गाईडलाईन दिलेली आहे की आपण फॉर्म कसा सबमिट करायचा किंवा भरत असताना कोणती काळजी घ्यायची आहे. How to अप्लायमध्ये आपल्याला दिले की ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन सर्वात प्रथम करायचं आहे, नंतर पेमेंट ऑफ फीज द्यायचे आहे, डॉक्युमेंट स्कॅन आणि अपलोड करायचं आहे. Candidates need to apply online up only from अठरा नऊ ते सात दहा, म्हणजे अठरा सप्टेंबर ते सात ऑक्टोबरपर्यंत आपण करणार आहात. रिटर्न ऑनलाईन पद्धतीशिवाय कोणत्या प्रकारे ॲप्लिकेशन करू नये. Important point to be noted before registration: scan photograph वगैरे, म्हणजे बाकीचे डॉक्युमेंट जे लागणार आहेत ते आपले इथं स्कॅनिंग त्या प्रकारे करायचे, सविस्तर आपल्याला माहिती दिसून येत आहे. त्या प्रकारे स्कॅनिंग करून मग डॉक्युमेंट अप्लिकेशन करायचं आहे. Application fees, intimation charges non refundable. Application fee जी सहाशे रुपये ओपन करता, महिला O B C S C S T करता फक्त शंभर रुपये फी आहे. ते अठरा नऊ ते सात दहा दरम्यानच आपल्याला भरायचं आहे. आणि ॲप्लिकेशन केल्यानंतर आपण जी फी भरणार त्याची आपल्या रिसिप्ट पण आपल्याला जपून ठेवायची, जेणेकरून आपण फ्युचर मोडसाठी याचा वापर करू शकणार आहात. हे देण्यात आलं आहे, candidate are required to take a print out of the e receipt and online. आपल्याला रिसिप्टची ऑनलाईन हे ठेवायचे आहे, पावती ठेवायची आहे.
बाकी जर आपल्याला बघितलं तर स्कॅन डॉक्युमेंट कसे स्कॅन करावे किंवा इतर सर्व माहिती आपल्याला इथं देण्यात आलेली आहे. तर त्याप्रमाणे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लिंकवर जाऊन आपण ही सर्व माहिती पाहू शकता. आणि जर आपण वर सांगितल्याप्रमाणे शैक्षणिक पात्रता धारण करत असाल तर इंडिया एक्झिम बँकेमध्ये, इंडिया एक्सपोर्ट इम्पोर्ट बँकेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी मिळवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.